उस्थळ दुमाला येथे सरकारच्या फसव्या जाहीरनाम्याची होळी, शेतकरी संघटनेचा जाहीर निषेध. स्वतंत्र भारत पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अनिल रावजी घनवट आणि नेवासा तालुक्यातील शेतकरी संघटनेचे तालुकाध्यक्ष त्रिंबक पाटील भदगले यांच्या नेतृत्वाखाली खरवंडी येथे सरकारच्या फसव्या जाहीरनाम्याची होळी करण्यात आली.
शेतकऱ्यांना कर्जमाफी जाहीर करून सुद्धा, लेखी आश्वासन देऊन सुद्धा शेतकऱ्याला कर्जमाफी दिली नाही.
या आंदोलनाला गावच्या ग्रामपंचायतीचा जाहीर पाठिंबा लाभला असून या निर्णयासाठी ग्रामपंचायतीने ठरावही मंजूर केला आहे. यावेळी सरपंच गोरख शिंदे, उपसरपंच संतोष राजाळे, शेतकरी संघटनेचे विजय सुरवसे, असिफ शेख, शेखर म्हस्के, प्रसाद राजळे, बाळासाहेब अढाव, अशोक नवगिरे यांनी सक्रिय सहभाग घेतला.
सोयाबीनला प्रति क्विंटल 6,000 रुपये भाव दिला नाही आणि लाडक्या बहिणीला 2100 रुपये महिना दिला नाही, म्हणून या सरकारच्या जाहीरनाम्याची आज आम्ही होळी करत असून स्वतंत्र भारत पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अनिलराव घनवट व शेतकरी संघटनेचा नेवासा तालुका अध्यक्ष या नात्याने उस्थळ दुमाला ग्रामपंचायत, खरुंडी ग्रामपंचायत, उस्थळ दुमाला सोसायटी यांनी महाराष्ट्रात सर्वप्रथम ठरावाचा पाठिंबा दिला.
आंदोलनाच्या माध्यमातून केंद्र व राज्य सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणांचा तीव्र निषेध करण्यात आला. शेतकरी नेते त्रिंबकराव पाटील भदगले यांनी सरकारवर सडकून टीका करताना सांगितले की, सरकार शेतकऱ्यांच्या विश्वासाला तडा देत असून केवळ घोषणा करून शेतकऱ्यांची फसवणूक करत आहे. केंद्रीय लोकशाही पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष अशोकराव तांबे यांनी देखील या सरकारच्या धोरणांचा निषेध करत तीव्र शब्दांत भूमिका मांडली.
त्याबद्दल मी गावचे सरपंच, सोसायटीचे चेअरमन या आणि ग्रामस्थांचे सर्वांचे मी आभार मानतो.
शेतकऱ्यांचा रोष वाढत असून जर लवकरच योग्य पावले उचलली गेली नाही तर आंदोलन तीव्र करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला.
जर सरकारने कर्जमाफी केली नाही तर आंदोलन आम्ही तीव्र करणार. जोपर्यंत सरकार शेतकऱ्यांना कर्जमाफी जाहीर करून सुद्धा, लेखी आश्वासन देऊन सुद्धा शेतकऱ्याला कर्जमाफी दिली नाही, सोयाबीनला प्रति क्विंटल 6,000 रुपये भाव दिला नाही आणि लाडक्या बहिणीला 2100 रुपये महिना दिला नाही, म्हणून या सरकारच्या जाहीरनाम्याची आज आम्ही होळी करत असून स्वतंत्र भारत पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अनिलराव घनवट व शेतकरी संघटनेचा नेवासा तालुका अध्यक्ष या नात्याने उस्थळ दुमाला ग्रामपंचायत, खरुंडी ग्रामपंचायत, उस्थळ दुमाला सोसायटी यांनी महाराष्ट्रात सर्वप्रथम ठरावाचा पाठिंबा दिला. त्याबद्दल मी गावचे सरपंच, सोसायटीचे चेअरमन या आणि ग्रामस्थांचे सर्वांचे मी आभार मानतो. जर सरकारने कर्जमाफी केली नाही तर आंदोलन आम्ही तीव्र करणार. जोपर्यंत सरकार कर्जमाफी करत नाही तोपर्यंत आम्ही हा लढा चालू ठेवणार असून गावातील सरपंच, प्रतिष्ठित नागरिक या सर्वांचे मी या आंदोलनामध्ये सहभागी झाल्यामुळं सर्वांचे अभिनंदन करतो.
आज या ठिकाणी महायुती सरकारच्या जाहीरनाम्याची उस्थळ दुमाला ग्रामपंचायत समोर होळी करण्यात येत आहे. याचे मुख्य कारण म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या वेळी महायुती सरकारने सरकार आल्यानंतर, सत्ता आल्यानंतर 2 महिन्याच्या आत संपूर्ण कर्जमाफी करू असं आश्वासन महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना दिलं होतं. हिवाळी अधिवेशन झालं, अर्थसंकल्पीय अधिवेशन झालं, परंतु या सरकारमधील मुख्यमंत्र्यांनी, कृषी मंत्र्यांनी कर्जमाफीचा क सुद्धा उच्चार केला नाही. उलट यांचे कृषी मंत्री वेळोवेळी शेतकऱ्यांवर टीका करत राहतात.
राज्याचे अर्थमंत्री शेतकऱ्यांना धमक्या देतात, 31 मार्चच्या आत तुम्ही कर्ज भरा अन्यथा कारवाई करू. आमचं त्यांना आव्हान आहे की करा तुम्ही कारवाई. आज या ठिकाणी उस्थळ ग्रामस्थ येथील सर्व शेतकरी बांधव, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच तसंच <coughs> नेवासा काँग्रेस कमिटी आम्ही सर्व येथे उपस्थित आहोत. आमचा शेतकरी आंदोलनाला काँग्रेस कमिटीतर्फे काँग्रेस पक्षाचा हा जाहीर पाठिंबा आहे. मी तो त्यांना जाहीर पाठिंबा देत आहोत आणि या आंदोलनामध्ये आम्ही सर्वजण एकजुटीने उतरत आहोत. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, कोण म्हणता देणार नाही.
आपुलिया हिता असे जो जाणता, असं शेतकऱ्याच्या बाबतीत म्हणावं लागेल. आपल्या हितासाठी जे जागे आहेत तेच आता इथं तग धरू शकतात. या युती सरकारनं शेतकऱ्याला कर्जमाफी जाहीर करून सुद्धा शेतकऱ्यांना कर्जमाफी जाहीर करून दिली नाही. उलट महायुती सरकारचे कृषी मंत्री कोकाटे ही शेतकऱ्यांची थट्टा उडवतात आणि वरून म्हणतात की हे लग्न समारंभात पैसे उडवतात. त्यांना काय माहिती की सरकार हे शेतकऱ्याच्या हातात पैसे देत नाही, तर ते त्यांच्या बँक खात्यात वर्ग करतं. अशा तऱ्हेने ती कर्जमाफी होती. ते काय शेतकरी स्वतःच्या सुखासाठी किंवा यासाठी करत नाही. हा अन्नदाता नागावला गेलाय, त्यासाठी या युती सरकारचा जाहीर निषेध करतो आणि संभाजी ब्रिगेडतर्फे मी या आंदोलनाला जाहीर पाठिंबा व्यक्त करतो आणि यापुढे आम्ही तीव्र आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही जर युती सरकारने कर्जमाफी केली नाही.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.